नमस्कार नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष तुम्ही एक दोन तीन दिवसापासून एक व्हिडिओ बघत असाल एका मुसलमान मुलाने एक व्हिडिओ बनवलाय आणि तो व्हिडिओ इन्स्टावर त्याने आणि युट्यूब वगैरे सगळीकडे टाकलेला आहे विमानातला एक व्हिडिओ आहे विमानामध्ये एक बाई बोलतीये की ए मराठीत बोल आणि तो बाई तो मुलगा तिच्याशी भांडतोय मराठी न बोलण्याच्या बाबतीमध्ये आणि त्यानंतर त्यांनी खूप व्हिडिओ बनवले आणि त्याला त्यातनं पैसे यायला सुरू झाले

बोल रही है मुंबई उतरी आपको बदतमीजी दिखाती है ये क्या तरीका होता है बदतमीजी क्या क्या होती है है ये तरीका होता वाला मराठी भाई तो नहीं ना तुम बसा एयर इंडिया में ये बदतमीजी हो रही है एंड ऐसे ऐसे लोग ट्रेवल कर रहे हैं क्लियरली मुझे धमकी मिली कि तुम बॉम्बे जा रहे हो बदतमीजी क्या होती है तुम्हें वहां बताएंगे और तुम्हें मराठी बोलना पड़ेगा अगर तुम बॉम्बे में रहना चाहते हो तुम बॉम्बे जा रहे हो मुंबई जा रहे हो तो तुम्हें मराठी आनी चाहिए वॉट इज दिस व्हॉट काइंड ऑफ मेंटॅलिटी इज दिस ही ती ताई आहे ताई तुझं नाव काय मुग् मुग्धा मुजुमदा ही ही मुळची बंगाली आहे आणि ही बंगाली असल्याच्या नंतर ही बाई ज्या वेळेला विमानाचा प्रवास करत होते झालं असं थोडंसं इन्सिडंट मी सांगतो त्यानंतर पूर्ण किस्सा ती सांगेल ही बाई मागच्या सीटवर बसली होती तो खुर्च्या सीटवर बसला होता ही काहीतरी खात होती आणि त्याने त्याची जी सीट आहे ती रिक्लायरन केली म्हणजे पाठी ढकलल्यामुळे तिचा जेवणाचा जो ट्रे तो तिच्या अंगावर आला तर ती त्याला म्हणाले अरे भाऊ हळूहळू हळू हळू कर असं तिने मराठीत म्हटलं म्हणून त्याने उठून तिला म्हटलं की मराठी पण क्यू बात करी या आणि हिथून या वादाला सुरू झाली म्हणजे अतिशय सोपं होतं की त्याने सीट पाठी घेतली तिचं जेवण अंगावर आलं म्हणून त्या बाईने विरोध केला आता एवढे वर्षी ती बाई मुंबईमध्ये राहते महाराष्ट्रात राहते तिने मराठी शिकली आता ह्यांच्या आई बाप्पाने यांना शिकवलं नाहीये तो दोष आमचा नाहीये ना पण याला धडा शिकवणार आम्ही आता काय घडलं होतं किस्सा ती बाई तुम्हाला सांगेल तरी सर मॉर्निंग फ्लाईट ती आहे माझी मॉर्निंग फ्लाईट एअर इंडिया फ्लाईटमध्ये तर आम्ही पाठी बसते ते मागे बसते तो वह पूर्ण व्हिडिओ बनवते सगरा सगरा व्हिडिओ बनवते आपको पता है मैं कौन हूँ सगरा पर बोलते बोले नहीं किसी को पता नहीं चल बसते तो मला खूप त्रास होईल नाही मी झोपते दस दहा पंधरा मिनिट तो या रस्त्यात मला सांगितलं की ताई तुम्हाला फूड पण देते म्हणजे तुम्ही फूड घ्या मी देतो तुम्हाला तर मी सांगितलं की मला एक कप चाय घ्या ना मला खूप खूप टायर्ड आहे मी सगळं चालेल चालेल अचानक ते पूर्ण सीट रेकलाईन झाली म्हणजे भाऊ भाऊ हळू आरू, आरू, करू ना का। बस ते कैमरा कभी ऑन के मैं माइक पैं कधी ऑन के, के ते पर टर्न के आ, क्या बोले आप क्या बोले आप तो फिर मैंने इंग्लिश में बोला कि आपको नहीं समझ पा रहा तो मैं आपको बोलती हूँ सिट डाउन वो आप वीडियो में पूरा है आपने मराठी में क्यों बात किया मैं कहा मुंबई मधु रहना तो, तो मराठी बोला पाजी वो है अब मारा खूब गर्व है कि मैं मराठी बोलते मी बंगाली है आज मैं बंगाल पर गेला ना तो बंगाल पर मैं मराठी नहीं बंगाल पर बंगाली में बात बात करो बंगाली में वीडियो मैं जॉब मी जॉब मैं इज्जत सग्रे मैं थ्रेड कॉल बन रेप कॉल करते मत ए पोलगा सग्रामने मराठी बहुत प्यारे बोल सबके हिम्मत है तो सामने आके बात कर ज्या खाना गिराया ज्या मॅने इंग्लिश नाही बोला ती कप द फूड तू बोलता अरे आहे ना यार मैं खाना देता हूं। तो की, या रस्ते मला असं वाटतं की ह्या ताई तीन दिवसापासून दोन दिवसापासून खूप डिस्टर्ब आहेत कारण तो सतत व्हिडिओ आहे आणि त्याला मला माहिती आहे की त्या भिगारडाला काही प्रेम नाहीये त्याला ते, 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 ते युट्यूबला आणि याला ते जे व्ह्युअर्स वाढत आहेत म्हणून ते करतोय मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही हा जर मराठी एक बाई बंगाली बाई मराठी बोलू शकते तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता तुमचा बाप तुमचा आजोबा यांना आम्ही पोचलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार हा माझा शब्द आहे ना तर मी नाव बदल माझं हा दुसरी गोष्ट जेवढे आपले मराठी प्रेमी आहेत जेवढे मराठी बोलू आहेत आपल्या ते सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्या चॅनलला आजपासून रिपोर्टिंग मारा याचा पत्ता शोधून काढा हा आपल्याला हवा आहे जर एखादी बंगालची बाई जर आपल्या भाषेवर प्रेम करते आणि तिला जर अशा प्रकारे अपमानित केलं जात आहे तिच्या जॉबवर त्रास झाला तिचा वय बघा आता तिने जॉब सोडला त्या कंपनीला त्यांनी टॅग केला म्हणून हा भिकारला थोडेसे पैसे कमवण्यासाठी ह्या बाईचं सांग जॉब घालवला त्याने याचं पण रोजीरोटी बंद झाली पाहिजे याच्या पाठी हात धुवून लागा एवढंच माझे सर्व मराठी मुलांना विनंती आहे ह्याला मी शोधणार आणि याला मनसेच्या कार्यालयामध्ये कोंबडा बनून बसवलं नाही ना त अविन जादो मां धन्यवाद